राष्ट्रवादी काँग्रेस अजितदा पार्टीचे जिल्हाध्यक्ष अब्दुल रशीद पहलवान यांनी कुरेशी समाजाला दिले समर्थन हस्तक्षेप करणाऱ्या संघटनांवर कारवाईची कुरेशी समाजाची मागणी कुरेशी समाजाच्या मागण्या लवकरच शासन दरबारी मांडणार अब्दुल रशीद पहलवान यांचे ग्वाही आज दिनांक एकोणतीस रोजी मंगळवारी दुपारी बारा वाजता मिळालेल्या माहितीनुसार जालना शहरातील मंगल बाजार इथं कुरेशी समाजातील व्यापाऱ्यांची राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे जिल्हाध्यक्ष अब्दुल रशीद पहलवान यांनी भेट घेतली यावेळी कुरेशी समाजातील व्यापाऱ्यांनी त्यांच्यासमोर आपल्या व्यथा मांडल्या यावेळी पहिलवान यांनी कुरेशी समाजाच्या व्यापाऱ्यांना समर्थन असून लवकरच आपण शासन दरबारी कुरेशी समाजाच्या मागण्या मांडणार असल्याचं आश्वासन दिले या बैठकीमध्ये व्यापाऱ्यांनी आपले म्हणणे मांडले की त्यांच्याकडे आवश्यक कागदपत्रे आणि परवानग्या असूनही बजरंग दल सारख्या काही संघटना रस्त्यावर थांबून तपासणीच्या नावाखाली छळ करतात त्यामुळे कायद्यानं व्यवसाय करणाऱ्यांच्या उपजीविकेवर गदा येत आहे आम्ही कायदेशीर मार्गाने जनावरांची वाहतूक करतो सर्व नियमांचं पालन करतो तरीही अशा संघटनांचा हस्तक्षेप न थांबल्यास आमच्या व्यवसायावर गड्डांतर येईल असं जालन्यातील कुरेशी समाजातील व्यापाऱ्यांचं म्हणणं आहे शासनाने या बाबीकडे गांभीर्याने लक्ष देत अशा स्वयंघोषित संघटनांवर त्वरित कारवाई करावी तसेच जनावरांच्या कायदेशीर वाहतुकीत कोणत्याही बाह्य हस्तक्षेपास प्रतिबंध घालावा अशी मागणी आपण शासन दरबारी करणार असल्याचं समाजाच्या मागण्यांना पाठिंबा दिला सध्या कुरेशी समाजानं जनावरे खरेदी विक्री आणि मांस विक्रींवर स्वतःहून बंदी घातली आहे मात्र याचा फटका थेट जिल्ह्यातील पशुपालक शेतकऱ्यांना बसत असून जनावरे विक्री न झाल्यामुळे त्यांचं मोठं आर्थिक नुकसान होत आहे काही दिवसांपासून जनावरी वाहतुकी दरम्यान वाढलेला तणाव हस्त संघटनांचा हस्तक्षेप आणि कुरेशी समाजातील व्यापाऱ्यांना मिळणाऱ्या धमक्या यामुळे कुरेशी समाजाना सुरक्षिततेच्या कारणास्तव हा निर्णय घेतला तथापि या बंदीचा फटका केवळ कुरेशी समाजाला नाही तर जनावरांची विक्री करून आपली गुजराण करणाऱ्या पशुपालक शेतकऱ्यांनाही बसत जनावरांची विक्री न झाल्यामुळे त्यांचा सांभाळ करणे खाद्य पाणी औषधांचा खर्च वाढत परिणामी अनेक गरीब शेतकऱ्यांची आर्थिक कोंडी झाली आहे आम्ही जनावरे विकून कुटुंबाचा उदरनिर्वाह चालवतो पण सध्या खरेदीदारच नाही त्यामुळं आमचं फार मोठं नुकसान होत असल्याचं असं पशुपालक शेतकऱ्यांमध्ये चर्चा आहे या पार्श्वभूमीवर माध्यमांशी संवाद साधत असताना राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे जिल्हाध्यक्ष अब्दुल रशीद पहलवान यांनी शासनाकडे मागणी केली आहे की के जनावरांच्या कायदेशीर खरेदी विक्री संरक्षण दिलं जावं हस्तक्षेप करणाऱ्या संघटनांवर कारवाई केली जावी आणि व्यापाऱ्यांमध्ये विश्वास निर्माण करण्यासाठी तातडीनं उपाययोजना हो करण्यात याव्यात गोवंश हत्यावर सरकारनं जी बंदी घातली आहे त्या कायद्याचं सर्वजण समर्थन करत आहेत परंतु जे पशु व्यापारी बाजारातून खरेदी विक्री करतात आणि वाहतूक करतात त्यांचे जनावरे पकडून त्यांच्यावर बेकायदेशीर गोवंश हत्याचं दाखल करून त्यांची जनावरे जप्त करून कोणतीही शाणिशा न करता पोलीस प्रशासन असलम कुरेशी खालीद शेठ कुरेशी, कुरेशी मोईन कुरेशी जावेद कुरेशी नासिर कुरेशी मज्जू कुरेशी सज्जू कुरेशी रईस कुरेशी शमीम कुरेशी समीर खालीद कुरेशी बाबा कुरेशी अशरद असलम कुरेशी अकबर शहनवाज कुरेशी हनीब बागवान इरफान कुरेशी अनवर कुरेशी सह समाज व्यापारियों होती आज जो तो व्यापारी जो हमारे जालना शहर के जिनका मसला है जानवर लेना और बेचना उस तालुक से जो तो हमारा गवर्नमेंट से हमारी रिक्वेस्ट निवेदन है और पुलिस से भी कि जो व्यापारी माल लेके आता है माल लेके जाता है तो उसमें किसी ने हस्त हक, उसमें कोई इन्वॉल्व होना नहीं अगर बजरंग दल के लोग बल अगर गाड़ी रोकते हैं और व्यापारी को अगर परेशान करते हैं उन पर कायदे से कार्रवाई होना रहा मसला ये है कि भाई अगर कहीं जानवर करता है वो कर कोई गलत काम करता है तो जो भी कायदे में रहता है आप सबसे सख्त सब कार्रवाई करो हम आपके पुलिस के साथ रहेंगे हम क्योंकि हम नहीं चाहते कि यहाँ पर जो तो कोई किस्म का कोई भेदभाव होना या कोई जातिवाद होना क्योंकि तो ये मसला सबके रोजी का है सबसे ज्यादा मसला यहाँ ये मामले के अंदर किसान का है सबसे ज्यादा नुकसान किसान का होगा क्योंकि किसान को अगर जानवर बेचता है वो व्यापारी को तो व्यापारी जानवर पैसे देकर खरीदता और वो किसान जो तो पैसे से दवा खरीदता दवा खाने का काम करता शादी का काम करता है ये सबका मसला है तो इसमें ये हमारी गवर्नमेंट से हमारी जो गवर्नमेंट है हम जो राष्ट्रवादी के जो हम यहाँ जिलाध्यक्ष है उन नाते मैं बोल रहा हूं कि गवर्नमेंट ने खास करके चीज पे ध्यान देना चाहिए ये मसला एक का नहीं है पूरे महाराष्ट्र का मसला है तो हमारी ये रिक्वेस्ट है कि भाई जहां अगर जनवर करता है तो वो हम पुलिस के साथ रहेंगे हम पुलिस को पूरी मदद करेंगे मगर जो व्यापारी जनवर लेके आता है उसको कोई रोकना नहीं अगर कोई रोकता है उसको तो उसका कायदे से कार्रवाई होना मैं इतनी बात कहकर अपनी जगह लेता हूँ और जालने के जितने व्यापारी हमारे उनको मेरा समर्थन है जहां भी हमारी जरूरत पड़ेगी हम आपके लिए खड़ रहेंगे मैं इतनी बात करके अपनी जगह लेता हूँ जय हिंद जय महाराज